काल जे आपण समूहदर्शक शब्द शिकलो त्याचा अभ्यास झाला आहे की नाही तुमचा? जर नसन झाला तर नक्की करून बघा. तसंच त्याआधी आपण साहित्यिक आणि साहित्यकृती याबद्दलही माहिती बघितली होती, ते पण तुम्ही नसन केलं तर नक्की करा मित्रांनो. कारण की जर तुम्हाला सरकारी जॉब पाहिजे तर मेहनतीला पर्याय नाही, आणि मेहनत म्हणजे काय तर अभ्यास करण्याला पर्याय नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. तुम्हाला असाही अभ्यास करणे आहे तसाही अभ्यास करणे आहे, त्याशिवाय तुम्हाला सरकारी जॉब लागणार नाही. जर तुम्ही लायब्ररीत जाऊन अभ्यास करत असाल तर तसा करा, जर तुम्ही घरी राहून अभ्यास करत असाल तर तसा करा, तुम्ही गृहिणी असाल तुम्हाला कामं करून करायचा असेल अभ्यास तसा करा, पण थोडासा स्मार्ट वर्क न करा, पण करा म्हणजे करा. कारण की जेव्हा केव्हा आपली भरती निघते तेव्हा मग आपल्या 2-3 महिन्यात किंवा 2-2.5 महिन्यात तरी किंवा त्यापेक्षा कमी जास्त वेळात परीक्षा होते. मग आपल्याला असं वाटतं की 1-2 महिने आपल्याला एक्स्ट्राचे भेटले असते तर ती वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून आपण आतापासूनच अभ्यासाच्या तयारीला लागायचं बरं का, हो की नाही? म्हणजे वेळेवर आपल्याला जास्त त्रास होणार नाही. चला तर मग आज आपण करूया मस्त समूहदर्शक शब्द. यात्रेकरूंचा काय असतो? जथ्था. समूहदर्शक शब्द म्हणजे काय की कोणत्याही गोष्टीच्या एका समूहाला जे नाव दिले जातं त्याला म्हटलं जातं समूहदर्शक शब्द. तसं पाहायला गेलं तर भरपूरसे समूहदर्शक शब्द हे आपल्या कानाखालून गेलेले असतात किंवा आपल्या नेहमी बोलण्या चालण्यात ते येते, परंतु काही काही असे राहतात की जे आपल्या कानाखालून गेलेले राहत नाही किंवा त्याच्याबद्दल आपल्याला थोडी माहिती कमी असते, म्हणून आपण ते कानाखालून घेऊन घ्यायचे एकदा आणि आपल्याला मार्क्सही मिळतात बरं का. यात्रेकरूंचा काय असतो? जथ्था. जहाजांचा काफिला, वाद्यांचा वृंद किंवा मेळ, माणसांचा असतो जमाव. आता आपण जमाव म्हटलं की आपल्या लक्षात येतच, कधी एखाद्या ठिकाणी जर काही एखादी घटना झाली किंवा काही झालं तर लोक जमतात तिथे ना, आपण म्हणतो काय झालं भाऊ इथे जमाव जमलाय, म्हणतो की नाही. पण जेव्हा आपल्याला विचारलं जाते माणसांचा काय असतो तर आपण सांगू शकत नाही, म्हणूनच हे शब्द कानाखालून गेलेले गरजेचे. माणसांचा असतो जमाव, नोटांचे पुळके, मेंढ्यांचा हरणांचा काय असतो? कळप, माकडाची चोरांची दरोडेखोरांची काय असते? टोळी. जर माकड उन्हाळ्यामध्ये गावाकडे येतात तेव्हा लोक म्हणतात ना माकडाची टोळी आली बरं इकडे, किंवा चोरं सुटतात तेव्हाही म्हणतात की चोरांची टोळी आली आहे, हो की नाही. तसंच तारकांचा काय असतो? पुंज समूह. किल्ल्यांचा जुगडा, प्रश्नपत्रिकांचा, उपकरणांचा, वस्तूंचा काय असतो? संच. तसंच धान्यांची काय असते? रास. उतारूंची आणि प्रवाशांची काय असते? झुंबड.
बांबूचे काय असते? बेट. गायगुरांचे असते खिल्लार. मडक्यांची उतरंड. साधूंचा जथ्था. विमानांचा ताफा. बघा, जहाजांचा असतो काफिला, तर विमानांच्या याला काय म्हणते बरं? ताफा. हो की नाही? मग हे छोटे मोठे फरक असतात जे आपल्याला लक्षात ठेवणंच गरजेचं असतं, हो की नाही? म्हणून अभ्यास करा आणि सरकारी जॉबला नक्की लागा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपणही थोडे मोठे मोठे व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल ते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.